नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी नुकसान झाली होती, आतापर्यंत सर्व जवळपास जिल्ह्यांचे शासन निर्णय आलेले आहेत, त्यांना नुकसान भरपाई सुद्धा जाहीर झाली. मात्र त्यामध्ये महत्त्वाचे 3 जिल्हे माघ राहिले होते. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अपेक्षा होती की आपला जिल्हा सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी होऊ नये, शासन निर्णयामध्ये दिसत नाही. मात्र शेतकरी मित्रांनो, ते 3 जिल्हे सुद्धा आता नवीन शासन निर्णयामध्ये आलेले आहेत आणि आज आपण तोच शासन निर्णय बघणार आहोत की या 3 जिल्ह्यांना 913 कोटी 41 लाख रुपये नुकसान भरपाई या 3 जिल्ह्यांकरिता मंजूर झालेली आहे आणि भविष्यात त्यांना लवकरच ही नुकसान भरपाई सुद्धा त्यांच्या खात्यावर मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला तो शासन निर्णय सविस्तर बघायचा आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी किती नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला तो शासन निर्णय बघूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा जिल्ह्यात सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे जे नुकसान झालं होतं त्याबाबतचा शासन निर्णय आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये सप्टेंबरमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा या 3 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर यामुळे जे काही शेती पिकांचं नुकसान झालं होतं या नुकसानीपोटी 913 कोटी 41 लक्ष 16 हजार रुपये नुकसान भरपाई या 3 जिल्ह्यांकरिता आली. आता कोणत्या जिल्ह्याला किती नुकसान भरपाई आलेली आहे ते सुद्धा आपल्याला बघावंच लागेल आणि ही नुकसान भरपाई DBTच्या माध्यमातून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. आता त्यामध्ये 3 जिल्हे आहेत, यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 6,44,649 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 480 कोटी 17 लाख 4 हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 5,45,890 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 356 कोटी 66 लाख 26 हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये 72,260 शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना 76 कोटी 57 लाख 86 हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. आता या 3 जिल्ह्यांसाठी मिळून 913 कोटी 41 लाख 16 हजार रुपये एवढी नुकसान भरपाई DBTच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे. अशी ही महत्त्वाची 3 जिल्ह्यांकरिता मिळालेल्या नुकसान भरपाईची माहिती होती. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि तुमचा जिल्हा नुकसान भरपाईमध्ये राहिलेला आहे का ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.